राजमाता जिजाऊ साहेबांबद्दल माहिती सांगणार आहे. राजमाता जिजाऊंचा जन्म बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड ह्या गावी झाला. यांच्या आईचे नाव गिरिजाबाई व वडिलांचे नाव लखुजीराव जाधव होते. त्यांचा विवाह त्यांचा
विशेष म्हणजे जागा नव्हती, ते दोघांच्या प्रयत्नातून जागा ग्रामस्थांच्या सहकार्याने मिळाली. खरं तर योगदान या दोघांनी चांगलं काम केल्यामुळे जागा मिळाली, म्हणून यांचा सत्कार होणं
हम्म. नाही, शंभर टक्के योगदान त्यांचं
हे महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे. करायचं चांगलं आहे.
दुसरं काही करत नाही ते काय पण जे आलेले काम आहे तेच करतात रुटीन करून झालं.
धन्यवाद. लगेचच आर्थिक तजवीज करायला देखील तयार आहेत, त्यांचा देखील सत्कार आपण करावा अशी तुम्हाला. सन्माननीय बाबाजी बेलकर आहेत, हे जवळजवळ त्याच सालापासून सतरा अठरा सालापासून आजपर्यंत दरवर्षी विद्यार्थ्यांना संपूर्ण शैक्षणिक वर्षामध्ये जवळजवळ आठ ते नऊ हजाराच्या वह्या, म्हणजे आज त्यांचं सातवं वर्ष चालू आहे, ते वह्या आपल्याला विद्यार्थ्यांना देतात. पालकांना एकही वही घरी विद्यार्थ्यांना घ्यावी लागत नाही. म्हणजे ग्रामस्थांचं जेवढं सहकार्य आहे तेवढेच ह्या मुंबईकर मंडळींचं सुद्धा शाळेला खूप सहकार्य आहे. आज तुम्ही या निमित्ताने या ठिकाणी आलात तर आपल्या प्रशासनाच्या वतीने देखील आम्ही तर ग्राम ग्राम पातळीवर त्यांचा सत्कार करतच असतो, तो प्रशासनाच्या वतीने देखील आपण या ठिकाणी त्यांचा छोटासा सत्कार करूया. त्यांना मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. सन्माननीय बाबाजी बेलकर यांनी आपला छोटासा सत्कार या निमित्ताने घ्यायचा होता. ते उपस्थित नव्हते, आज योगायोगाने आपण या आलात. या.
घरचे तुम्ही
अगदी आवर्जून फोन करणार शाळेत सुरू व्हायचे दोन दिवस आधी किती वह्या लागतात मुलांना घ्या आणि पैसे पाठवून देतात. असं दानशूर व्यक्तिमत्व आहे. मुलांनी.
आस्ते एकदम आस्ते एकदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासन
सत्कार का मग?
शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर. हे सरस्वतीचे घर शाळा सुंदर सुंदर.